कोल्हापुरातील सीपीआर रुग्णालयामध्ये जीबीएस मुळे एका वृद्धाचा मृत्यू. जीबीएस मुळे कोल्हापूरमध्ये आतापर्यंत एकूण चार रुग्ण दगावले, तर सीपीआर मध्ये बारा रुग्णांवर उपचार सुरू. मुंबई ते इगतपुरीच्या दरम्यान लवकरच अमृत भारत स्लीपर एक्सप्रेस धावणार. स्लीपर एक्सप्रेसमध्ये सोळा डबे असून त्यामध्ये अकरा एसी, तीन टायर, चार एसी, दोन टायर आणि एक फर्स्ट एसी कोचलाही सेवा मिळणार. ठाणे ते बोरिवली या बोगदा प्रकल्पामध्ये घोटाळा झाल्याचा आरोप पत्रकाराने केलाय आणि पत्रकाराची हायकोर्टामध्ये याचिका, मात्र याचिका तथ्यहीन असल्याचा मेघा इंजिनिअरिंगचा दावा. याचिका करताना सरकार आणि मेघा इंजिनिअरिंगला देखील प्रतिज्ञापत्र दाखल करण्याचे हायकोर्टाचे निर्देश. सुप्रीम कोर्टानं अरुण गवळीला जामीन नाकारला. दोन हजार सात मध्ये शिवसेना नगरसेवक कमलाकर जामसंडेकर हत्या प्रकरणामध्ये गवळीला झाली आहे जन्मठेपेची शिक्षा. केंद्र सरकारनं ओटीटी प्लॅटफॉर्मसाठी आणली नवी आचारसंहिता. अश्लील कंटेंट प्रसारित केल्यास मोठी कारवाई केली जाणार. आचारसंहितेचं पालन करण्याचं ओटीटी प्लॅटफॉर्म सरकारचे निर्देश. ठाकरे यांच्या शिवसेनेचे माजी खासदार राजन विचारे यांची खासदार नरेश म्हस्के यांच्या विरोधात दाखल केली होती याचिका. उमेदवारी अर्ज भरताना एका गुन्ह्याची माहिती लपवल्याचा केला होता आरोप. या याचिकेवर ते आज सुनावणी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना तुळजापूरचे शिष्टमंडळ भेटणार. ड्रग्ज तस्करांवर कारवाईची मागणी करणार. पालघरच्या वडवली येथील टायर कंपन्यांच्या विरोधामध्ये स्थानिकांनी मंत्री गणेश नाईक यांच्याकडे केली तक्रार. कारखाने नियमांचा भंग करत असतील तर तातडीने बंद करावेत, अन्यथा कारवाई केली जाईल. जनता दरबारामध्ये गणेश नाईक यांच्या अधिकाऱ्यांना सूचना. जिल्हाधिकाऱ्यांना लहान सहान बैठकांसाठी बोलावं लागतंय, त्यांना तिथे बोलावू नका. महसूल विभागाच्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मुख्य सचिवांव्यतिरिक्त इतर विभागांनाही दिल्या सूचना. कशेडी घाटाचं काम मार्च अखेरपर्यंत पूर्ण करा, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र राजे यांचे आदेश. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.